नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा ते एकतीस जुलै दरम्यानचे तुळा राशीचे संपूर्ण राशी भविष्य. ज्यांना राशी भविष्यावर, हिंदू धर्मावर किंवा भविष्य काय होईल, भविष्यात काय होईल यावर विश्वास असेल त्यांच्यासाठीच हे राशी भविष्य असते. तर तुमची जर तुळा राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे तुळा राशीचे जुलैच्या शेवटच्या पंधरा दिवसाचे संपूर्ण राशी भविष्य. मित्रांनो, या महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी नवीन दिशा, संधी आणि आत्मविश्वासाचा स्रोत ठरणार आहे. गेल्या काही आठवड्यापासून तुमच्या जीवनात जे काही गोंधळ, संभ्रम आणि निर्णयातील अडथळे येत होते ते आता दूर होऊ लागतील. विशेषतः सतरा जुलैपासून ग्रहस्थिती तुमच्या बाजूने झुकू लागेल. या काळात नोकरीमध्ये एक नवीन संधी मिळू शकते. जुनी थांबलेली फाईल पुन्हा सुरू होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर खुश राहतील. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर एकवीस जुलैनंतर मोठा डील फायनल होण्याची शक्यता आहे. जुने क्लायंट्स परत येण्याची शक्यता आहे. गुंतवणूक वाढू शकते. चोवीस जुलैच्या सुमारात आर्थिकदृष्ट्या मोठी भर तुमच्या आयुष्यात पडू शकते. अचानक धनलाभ, गहाण ठेवलेल्या मालमत्तेची परतफेड किंवा एखाद्या कर्जाची माफी होण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीतून विचारपूर्वक पाऊल टाकाल तर नफा नक्की मिळेल. ज्या गोष्टी तुमच्यासाठी अडचणीचा स्रोत होत्या त्या आता मोकळ्या होतील. जोडीदाराशी संवाद वाढेल. जर नात्यात दुरावा होता तर सव्वीस जुलै नंतर संबंध सुधारतील. अविवाहित लोकांसाठी नवीन ओळख जुळून येण्याची शक्यता आहे. जुन्या आजारांपासून सुटका मिळेल. मानसिक तणाव कमी होईल. योग, प्राणायाम आणि ध्यान याचा लाभ होईल. पचन संस्थेची काळजी घ्या. एकोणतीस ते तीस जुलै दरम्यान गरम पाण्याचे सेवन उपयुक्त ठरेल. शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीचे पूजन करा. संध्याकाळी तुळशीसमोर दीप दिवा लावा. स्वामी समर्थांचा जप सुरू ठेवा. नक्की आयुष्यामध्ये नवीन काहीतरी शुभ गोष्टी घडणार आहेत. पंधरा ते एकतीस जुलैचा हा कालखंड तुळ राशीसाठी एक गोल्डन पिरियड ठरणार आहे. तुमच्यात नवीन आत्मविश्वास निर्माण होईल. जे तुमचं नशीब अडवत होतं ते आता बाजूला होईल. तुम्हाला यश, समाधान आणि आंतरिक शांतता याचा अनुभव नक्की मिळणार आहे. हे होते तुळा राशीचे संपूर्ण जुलै महिन्याच्या शेवटच्या पंधरा दिवसाचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.